पहा मुलांनो, आज आपण मराठी भाषेतील लिंग हा घटक पाहणार आहोत. मी इथं काही वाक्य लिहिलेली आहेत, तर ती तुम्ही वाचायची. गौरव वाच.
रमेश मैदानात आला.
रमेश मैदानात आला. या वाक्यात नाम कोणतं आहे?
रमेश.
रमेश. हा, रमेश वाच.
त्याची वही हरवली.
वाक्यात नाम कोणतं आहे?
वही.
हा,
बागेत फुले उमलली.
कोणतं नाम आहे याच्यात?
फुले.
आता बसते. या तिन्ही वाक्यातील नामं बघायची. यात आहे रमेश, वही आणि फुले. तर ज्या नामावरून ते पुरुष जातीचे आहे की स्त्री जातीचे आहे हे आपल्याला समजते, त्याच नामाचे लिंग असे म्हणतात. जर नामावरून पुरुष जातीचा बोध होत असेल तर त्यास पुल्लिंग असं म्हणतात. रमेश या नामावरून आपल्याला पुरुष जातीचा बोध होतो, म्हणून रमेश हे काय आहे? पुल्लिंगी नाम आहे. ज्या नामावरून स्त्री जातीचा बोध होतो त्यास स्त्रीलिंगी नाम असं म्हणतात. वही या नामावरून आपल्याला स्त्री जातीचा बोध होतो. वही हा शब्द उच्चारताना आपण ती वही असं म्हणतो. ज्या नामावरून आपल्याला स्त्री जातीचा आणि पुरुष जातीचा दोघांचाही बोध होत नाही त्या नामास नपुसकलिंगी नाम असे म्हणतात. फुले हे नपुसकलिंगी नाम आहे. फुले हा शब्द किंवा फुले हे नाम म्हणताना आपण त्या अगोदर ते फुले असा शब्द वापरतो. म्हणजेच पुल्लिंगी नामाचा उच्चार करताना तो हा शब्द वापरला जातो, तर स्त्रीलिंगीसाठी ती हा शब्द वापरतात आणि नपुसकलिंगी नाम उच्चारताना ते हा शब्द वापरला जातो. आलं लक्षात? आपल्याला जेव्हा नामाचं लिंग ओळखायचं असतं तेव्हा ते नाम जर अनेक वचनी असेल किंवा आदरार्थी असेल तर आपण त्याचं लिंग ओळखू शकत नाही. म्हणून नामाचं लिंग ओळखताना अगोदर काय करायचंय? एक वचनी करायचंय ते नाम आणि नंतर त्याचं लिंग ओळखायचंय. आलं लक्षात? यानंतर मी काही तुम्हाला नाम सांगणार आहे, तर तुम्ही काय करायचंय? त्याचं लिंग बदलून सांगायचंय. घोडा,
घोडी.
आवाज बारीक यायलाय. मुलगा,
मुलगी.
देव,
देवी.
शिक्षक, सासरा, कुत्रा, चिमणा,
शिक्षिका. सासू. कुत्री. चिमणी.
गायक,
गायिका.
बरोबर, राजा,
राणी.
वाघ,
वाघीण.
आजोबा, पती, भाऊ,
आजी. पत्नी. बहीण.
उंट,
साऊ.
सांडणी.
सांडणी.
उंटाचा स्त्रीलिंगी काय आहे? सांडणी.
सांडणी.
मोर,
लांडोर.
पुरुष,
महिला. स्त्री.
महिला किंवा स्त्री.
स्त्री.
हा, बैल,
गाय.
पुत्र, पुत्री किंवा कन्या, है की नाही?
पुत्री.
हा, बोकड,
शिळी.
आई, बाबा किंवा वडील, नवरा.
बाबा. बायको.
तर तुम्ही छान प्रकारे शब्दांचं लिंग बदलून सांगितलेलं आहे. तर तुम्ही घरी पण अशाच प्रकारे काही स्त्रीलिंगी नामं किंवा पुल्लिंगी नामं घ्यायचेत आणि त्याचे लिंग बदलून हे पन्नास शब्द उद्या लिहून आणायचे. आलं लक्षात?
हो.